Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी दिवाळी विशेष मस्त अशी कुरकुरीत लागणारी भाजणीची चकली. तर बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि एकदम अशी कुरकुरीत लागते. तर इथे पहिले काय करायचं आहे, कुठलीही एक वाटी सेट करून घ्यायची आहे. तर एक छोट्या आकाराची मी वाटी घेतलेली आहे. तुम्ही कप घेतला तरी चालतं किंवा तुम्हाला जास्त बनवायची आहे तर मोठं भांडं घेतलं तरी चालतं. तर इथे मी 4 वाटी राशनचे तांदूळ घेतलेले. तर कुठलाही तांदूळ घेतला तरी चालतो, पण इथे इंद्रायणी तांदूळ जो असतो ना तो चिकट असतो, तर तो नका घेऊ. 1.5 वाटी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे मी उडीद घेतलेले आहे. तुम्ही उडीदच्या ऐवजी इथे उडदाची डाळ घेतली तरी चालते. अर्धी वाटी इथे मुंगाची डाळ घेतलेली, ही बिना छिलक्यावाली आहे. 1 वाटी इथे पोहे घेतलेले, अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे मी धणे घेतलेले आणि 2 चम्मच इथे मी जिरे घेतलेले. की धणे आणि जिरे याची नंतर तुम्ही पिठामध्ये पावडर जी आहे तर ती पण ॲड केली तरी चालते. तर इथे काय करायचं आहे ना, जिरे आणि धणे, साबुदाणा, पोहे हे थोडे साईडने करायचे आणि मुंगाची डाळ आणि उडदाची डाळ ही मिक्स करायची आहे. भाजण्यासाठी ही म्हणजे एकच टाईम घेते आणि सारखीच असते. तर इथे काय करायचे, जे राशनचे तांदूळ आहे तर ते चांगले पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे. मी स्वच्छ धुवून घेतलेले, पण तरी तुम्हाला दाखवते, जर तुम्हाला राशनचे तांदूळ जे आहे तर ते धुवायचे नसतील तर अशा प्रकारे चांगलं त्याला कॉटनच्या कपड्याने किंवा टॉवेलने चांगलं असं पुसून घ्यायचं आहे. तर इथे मी जी मुंगाची डाळ आहे, उडीद आहे आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ना तर याला धुतलेलं नाही आहे, पण राशनचे तांदूळ जे आहे तर त्याला चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मी एक टॉवेलने त्याला चांगलं असं पुसून घेते आहे आणि नंतर परत त्या भांड्यामध्ये ॲड करते आहे. तर इथे काय करायचं आहे, एका मोठ्या साईजचं ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये टॉवेल किंवा कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे जे जिन्नस आहेत तर ते चांगले असे भाजून घ्यायचे. तर एक मोठ्या आकाराची आणि जाड बुडाची कढई घ्यायची आहे. तर इथे पहिले मी राशनचे तांदूळ भाजून घेते आहे. तर सुरुवातीला राशनचे तांदूळ ना हलवताना जड जातात आणि नंतर ते जसे आपल्याला हलवण्यासाठी हलके जातात ना तर समजून जायचं तांदूळ जो आहे तो चांगला असा भाजलेला आहे. पण तरी एकदा थोडासा तांदूळ जो आहे तो तोंडामध्ये टाकून बघायचा आणि थोडंसं कुरकुरीत लागला की समजून जायचं तांदूळ आपले चांगल्या प्रकारे भाजलेले आहे. त्याच्यानंतर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती पण त्याच्यामध्ये कढईमध्ये ॲड केलेली आहे आणि त्याला पण चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. ती हलकीशी गरम झाली ना की थोडीशी मऊ लागते, पण अजून तुम्ही त्याला चांगलं भाजसाल ना तर ती अशी थोडीशी कडक लागते. तर इथे हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती पण चांगली अशी भाजून झालेली आहे. मी परातीमध्ये ॲड करते. परातीमध्ये ॲड करताना सगळे जिन्नस जे आहे तर ते वेगळे वेगळे थोडेसे ॲड करायचे, म्हणजे नंतर मी तुम्हाला सांगतेच की का. तर हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती पण भाजून झाली आहे, ती पण परातीमध्ये ॲड केली आहे. त्याच्यानंतर उडीद आणि मुंगाची डाळ ही चांगली अशी भाजून घ्यायची आहे. छान त्याचा कलर म्हणजे त्याला कलर येऊ द्यायचा आहे छान लालसर, तोपर्यंत त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे.
तर हे पण मी सेपरेटली थोडंसं ॲड करते आहे. तर परातीमध्येच ॲड करते. तुम्हाला एखाद्या वेगळ्या वेगळ्या भांड्यामध्ये ॲड करायचं असेल तर ते पण तुम्ही ॲड करू शकता. इथे मी कढईमध्ये पोहे ॲड केलेले, याला पण चांगलं असं कुरकुरीत भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पोह्यांचा शेप जो आहे तर तो चेंज झाला आहे, म्हणजे व्यवस्थित पोहे जे आहे तर ते पण भाजून तयार झालेले. त्याच्यानंतर साबुदाणा, साबुदाण्याला म्हणजे ते कडकच असतो, त्याला भाजणं किंवा नाही भाजलं तरी चालतं, पण तरी पण मी 1 मिनटासाठी त्याला चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर धणे पण चांगले असे भाजून घ्यायचे आहे, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आहे, एकदम असा खमंग वास येईपर्यंत त्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर धणे पण त्याच्या मिश्रणामध्ये ॲड करायचे, म्हणजे त्या परातीमध्ये ॲड करायचे. त्याच्यानंतर जिरे जे आहे तर ते पण चांगले असे भाजून घ्यायचे, मस्त त्याचा वास येईपर्यंत त्याला चांगलं असं भाजून घ्यायचे आणि परत ते त्या परातीमध्ये ॲड करायचे. तर आता काय करायचं आहे ना, सगळे जिन्नस जे आहे तर ते आपण सेपरेटली ॲड केलेले. तर एकदा काय करायचं, सगळे जिन्नस जे आहे तर ते एकदम असे दात तोंडामध्ये टाकल्यावर दाताखाली आले की ते असे कडक असे झाले पाहिजे, इथपर्यंत ते भाजलेत की नाही चेक करायचे. तर तुम्हाला वाटलं की एखादा जिन्नस जो आहे तर तो चांगला असा भाजला गेलेला नाही आहे, तर तुम्ही त्याला परत थोडंसं भाजा, पण आवर्जून त्याला चांगलं असं कुरकुरीत करा. तर मस्त अशी चकली जी आहे तर ती बनवून तयार होते. सगळे जिन्नस जे आहे तर ते एकत्र करायचे आणि एखाद्या म्हणजे फॅन खाली वगैरे ठेवायचं जर तुम्हाला टाईम नसेल तर, किंवा असंच त्याला तसंच म्हणजे टॉवेलवर सोडून द्या, नॉर्मल याच्यावर हवेवर छान ते नॉर्मल टेम्परेचरवर येतील. जर थंडे झाले की मस्त गिरणीमधून त्याला चांगलं असं बारीक दळून आणायचे आणि त्याच्यानंतर इथे चकल्या बनवायला करायचे आहे. तर इथे मी सकाळीच म्हणजे रात्रीच करून ठेवली होती सगळी प्रोसेस ही, आणि सकाळी गिरणीमधून छान त्याला बारीक असं दळून आणलेलं आहे. आणि त्यांना सांगितलं पण होतं दळताना बेसनवर किंवा ज्वारीवर दळा, गव्हाच्या पिठावर दळू नका, नाहीतर काय होतं गव्हाच्या पिठावर दळलं की ती थोडीशी मऊ लागायला लागते. तर त्याच्यासाठी हरभऱ्याच्या डाळीवर म्हणजे बेसनवर किंवा तुम्ही ज्वारीवर असं दळू शकता त्याला. तर इथे काय करायचं आहे, कुठलीही एक वाटी त्याला म्हणजे सेट करून घ्यायची आहे. तर त्या वाटीने इथे मी 4 वाटी जे पीठ आहे दळून आणलेलं ते मी घेते आहे. तर बाकीचं जे पीठ आहे तुम्ही नंतर त्याला कसलंही म्हणजे थालीपीठ वगैरे छान बनतात त्याचे, तर त्याला पण यूज करू शकतात. तर मी इथे तुम्हाला थोडीशी चकली जी आहे तर ती बनवून दाखवते आहे. 4 वाटी इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेलाला एकदम असं कडकडीत चांगलं असं तापून घ्यायचं आहे. तर बाकीचं जे पीठ आहे तर ते दिवाळीच्या पिरियडमध्ये मी छान त्याच्या परत चकल्या बनवणार आहे. काही फारसा टाईम लागत नाही याला बनवण्यासाठी. तर तुम्ही नंतरही ह्या पिठाला एक महिनाभर चांगलं यूज करू शकता. तेल जे आहे तर ते चांगलं असं कडकडीत तापलं आहे. त्याच्यानंतर ते त्या पिठामध्ये ॲड करायचं आहे, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं, तेल मोजून घेतलं होतं, त्याच वाटीने इथे आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. 4 वाटी इथे पीठ घेतलं होतं मी, तर त्याच वाटीने इथे मी 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला पण चांगलं असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी पिठामध्ये 2 चम्मच तीळ ॲड केलेत, 1 चम्मच इथे ओवा घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि तिखट मिरची पावडर घेतली आहे 1 चम्मच आणि चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तिखट मिरची पावडर जी आहे तर तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी पण चांगलं असं कडकडीत तापलं आहे आणि त्याच्यानंतर इथे थोडं थोडं पाणी जे आहे तर ते त्या पिठामध्ये ॲड करायचे, चांगलं असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचे. पाणी थोडं थोडं ॲड करायचे, पूर्ण पाणी तर लागणारच आहे पण तरी पण टाकताना थोडं थोडं ॲड करा आणि चांगलं असं मिक्स करून घ्या. तर इथे पूर्ण पाणी जे आहे तर ते त्या पिठामध्ये मी ॲड केलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्याने आणि त्याला काय करायचं आहे ना, एखाद्या कॉटनच्या कपड्याने किंवा एखाद्या म्हणजे चांगलं असं कवर होईन अशा प्लेटने त्याला चांगलं कवर करून घ्यायचं आहे आणि फक्त 5 ते 6 मिनटासाठी ठेवायचं आहे साईडने, खूप जास्त वेळ असं ठेवायचं नाही आहे. तर इथे मी बाकीची तयारी करून घेतली होती, जसं की पॅनमध्ये तेल वगैरे टाकून ठेवलं होतं, परत सगळी तयारी करून घेतली होती. आणि इथे बघू शकता प्लेटला पण छान अशी वाफ आली आहे, म्हणजे पीठ जे आहे तर ते व्यवस्थित असं गरम पाण्यामध्ये छान शिजल्यासारखं झालं आहे. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला वाटेन तुम्हाला थोडंसं चिकट झालं आहे पण तसं नाही आहे. नंतर ते जेव्हा जसं जसं तुम्ही मळसान त्याला तर तसं तसं ते छान त्याच्या म्हणजे पीठ तयार होईल. तर छान असं सॉफ्ट जे पीठ आहे तर ते बनवून तयार झालं आहे. इथे मी चकलीच्या साच्यामध्ये मी त्याला ॲड करते आणि बाकीचं जे पीठ आहे तर ते चांगलं एखाद्या स्वच्छ कपड्याने कवर करून घ्यायचं आहे, म्हणजे ते सुकणार नाही त्याच्यासाठी. तर इथे मी चकली जी आहे तर ती प्लेटवर बनवते आहे. तर तुम्ही नॉर्मल जे न्यूजपेपर असतात त्याच्यावर बनवलं तरी चालतं किंवा बटर पेपर छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायचे आणि त्याच्यावर पण तुम्ही बनवू शकता. पण इथे मी प्लेटवरच बनवते आहे आणि बघू शकता चकली ही म्हणजे पहिलीच चकली जी आहे तर ती मी बनवते आहे, कुठेही तुटली नाही किंवा बनवताना कुठेही असं एकदम असं घट्टसर झाली नाही आहे. मस्त असं पीठ जे आहे तर ते बनवून तयार झालेलं आहे. चकली बनवताना कधी पण शेवटचं जे टोक आहे तर ते चांगलं असं चिपकून घ्यायचं आहे आणि जेव्हा आपण साचा एकसारखा फिरवतो ना तर थोडासा वापस फिरवायचा आहे, म्हणजे काय होणार, जे पीठ येतं आहे ना चकलीच्या साच्यातून तर ते येणार नाही. तर इथे मस्त अशा चकल्या बनवून तयार होतात. तेलामध्ये थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे आणि एकदम ते वरती आले की समजून जायचं पीठ जे तेल जे आहे तर ते व्यवस्थित तापल्या गेलं आहे. तर इथे गरम तेलामध्ये चकल्या ज्या आहेत तर त्या ॲड करायच्या आहे. कोमट तेलामध्ये किंवा खूप जास्त असं गरम तेलामध्ये नाही ॲड करायचे. पहिले सुरुवातीच्या 2 चकल्या ज्या आहेत तर त्या मी अशाच प्लेटच्या साहाय्याने टाकल्या. तर इथे थोडंसं तेल जे आहे तर ते हातावर उडलं होतं. तर इथे का हे थोडंसं रिस्की आहे, प्लेट एकदम त्याच्यावर पलटी नका करू. तुम्ही एक असं हाताने पण सोडू शकता किंवा मग झाऱ्यावर प्लेट जी आहे तर ती पलटी करायची आणि झाऱ्यामधून छान चकली जी आहे तर ती तेलामध्ये सोडायची, असंही तुम्ही करू शकता. तर इथे मी हातानेच चकल्या ज्या आहेत त्या सोडलेल्या आहे. तर बघू शकता तेलामध्ये कुठेही चकली एक पण अशी विरघळली नाही आहे किंवा अशी पसरलेली नाही आहे. जसं मी सांगितलं चकली बनवताना छान अशी जो शेवटचं टोक आहे तर ते चिपकून घ्यायचं आहे. आणि चकली झाली कशी आहे हे कसं समजायचं की जेव्हा आपण सुरुवातीला टाकतो तर खूप सारे असे बुडबुडे येतात चकलीतून, पण जेव्हा चकली झाली आहे तर त्यातले बुडबुडे जे आहेत तर ते कमी होतात, म्हणजे चकली या बनवून तयार झाली असं समजून जायचं आणि लगेच चकली काढून घ्यायची. आणि त्याचा कलर पण बघू शकता किती छान असा आलेला आहे. तुम्ही बघितलंच आहे, शेवटचं पण मी दाखवलं आहे, कुठेही तेल असं घाण वगैरे झालेलं नाही आहे. सगळ्या चकल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित बनवून तयार झालेल्या आहे. तर मस्त अशा कुरकुरीत चकल्या ज्या आहेत तर माझ्या पद्धतीने नक्की बनवा ह्या दिवाळीला. आणि तुमच्या चकल्या कशा झाल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि व्हिडिओला पण लाईक करा. तर ह्या दिवाळीला तुम्ही नक्की बनवा माझ्या पद्धतीने आणि स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं.